हिंदू धर्मामध्ये लग्न हे पवित्र बंधन आहे आणि जेव्हा कौटुंबिक वाद होतात तेव्हा पती पत्नी वेगळे राहण्याचे ठरवतात. त्यावेळी पती पत्नीमध्ये भविष्यकाळामध्ये वाद होऊ नये व ते एकत्र राहणे शक्य नाही अशी परिस्थिती निर्माण होते. त्यावेळी बऱ्याच वेळा कुटुंबातील लोक हे मध्यस्थता करण्याचा प्रयत्न करतात, परंतु मध्यस्थता होत नाही. त्यावेळी पती व पत्नी हे वेगळे राहण्याचे ठरवतात, त्यांचे लग्न मोडून घटस्फोट घेण्याचे ठरवतात. घटस्फोट कोठे घ्यायचा याबाबत यापूर्वीही आपण आपल्या कोर्ट कचेरी YouTube चॅनलवर व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. याबाबत नुकताच माननीय दिल्ली उच्च न्यायालयाचा एक महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय आलेला आहे. बरेच जण हे स्टॅम्प पेपरवर घटस्फोट करतात, लग्न रद्द केले आहे असे लिहितात. तसेच बऱ्याच वेळा कुटुंबातील ज्येष्ठ सदस्य एकत्रित बसतात, आपसात बैठक होते आणि लग्न रद्द केलेले आहे, लग्न मोडलेले आहे, घटस्फोट झालेला आहे अशा प्रकारचे दोघांच्या सह्या घेऊन दस्त तयार करतात. तर कुटुंबातील ज्येष्ठ लोकांनी एकत्रित बसून पती व पत्नी दोघांच्या सह्या घेऊन एखादा पेपर तयार केला आणि दोघांचे लग्नसंबंध कायमचे अस्तित्वात आलेले आहेत अशा स्वरूपाचा तो दस्त लिहिला. कुटुंबातील ज्येष्ठ सदस्यांच्या उपस्थितीमध्ये दोघांनी आपसात घटस्फोट घेतला व लग्न मोडले असे लिहिले म्हणजे ते लग्न रद्द होते का? याबाबत माननीय दिल्ली उच्च न्यायालयाने नुकताच एक महत्त्वपूर्ण न्यायनिर्णय दिलेला आहे. केसचे नाव आहे अश्विनी कुमार विरुद्ध युनियन ऑफ इंडिया व इतर. केसचे नाव मी पुन्हा एकदा रिपीट करीत आहे, अश्विनी कुमार विरुद्ध युनियन ऑफ इंडिया व इतर. या केसमध्ये माननीय दिल्ली उच्च न्यायालयाने असे म्हटलेले आहे, दोघांचा आपसात वाद होता, अर्जदार पत्नीचे दुसरे लग्न होते व पतीचे पहिले लग्न होते व त्या दोघांनी आपसात संमतीने कुटुंबातील ज्येष्ठ सदस्यांच्या समोर दोघांचा विवाह संपुष्टात आलेला आहे अशा प्रकारचा एक दस्त लिहिला. दोघांनी त्यावर सह्या केल्या, परंतु त्यामुळे लग्न हे संपुष्टात येऊ शकत नाही असा महत्त्वपूर्ण निर्णय माननीय दिल्ली उच्च न्यायालयाने दिलेला आहे. कोणतेही लग्न संपुष्टात येण्यासाठी किंवा घटस्फोट मिळण्यासाठी केवळ आणि केवळ माननीय न्यायालयामध्ये अर्ज दाखल करावा लागतो, माननीय न्यायालयाचा आदेश व्हावा लागतो, तरच सदरचे लग्न हे संपुष्टात येऊ शकते. आपसात संमतीने दोघांनी मिळून एकत्रित येऊन एखादा कागद लिहिला, त्यावर सह्या केल्या, त्यावर साक्षीदारांनी सह्या केल्या व दोघांचे लग्न आता संपलेले आहे, दोघांनी पुढे भविष्यकाळात दुसरे लग्न करण्यास हरकत नाही असे लिहिलेले असेल किंवा एखाद्या स्टॅम्प पेपरवर लिहिलेले असेल किंवा अगदी नोटरी दस्तसुद्धा घटस्फोटाबाबतचा नोंदवलेला असेल किंवा लग्न संपुष्टात आले म्हणून नोंदवलेला असेल तरीसुद्धा ते बेकायदेशीर आहे. लग्न हे केवळ माननीय न्यायालयाच्या आदेशाने संपुष्टात येऊ शकते. तसेच घटस्फोट हा सुद्धा केवळ माननीय न्यायालयामार्फतच घेतला जाऊ शकतो.
माहिती आवडल्यास माहितीला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण जर फेसबुक इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा. बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा आणि जर आपल्याला या व्हिडिओच्या खाली हाईप नावाचं बटन येत असेल तर त्याला जरूर क्लिक करा. त्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. आपण हाईप बटनाला क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा.